मुलींना मोफत शिक्षण योजना. योजनेचे उद्दिष्ट व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने आणि मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत, ही बाब विचारात घेऊन ही योजना सुरू करण्यात आली आहे. लाभार्थी पात्रता: लाभार्थी मुलीचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाखांपेक्षा कमी असायला हवे. सदर योजनेअंतर्गत लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या मुलींना देण्यात येणार आहे. राज्यातील अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या फील्डमधल्या सर्व मुलींना या योजनेअंतर्गत पात्र समजून योजनेअंतर्गत लाभ देण्यात येत आहे. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी दाखला, बँक पासबुक खाते, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो, बोनाफाईड सर्टिफिकेट आणि डोमासाईल सर्टिफिकेट, गुणपत्रक आणि टी सी म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला. प्रस्तुती जिल्हा माहिती कार्यालय, पालघर.